आई, मी चोर नाहीये, मी चिप्स चोरले नव्हते. ही त्या 13 वर्षाच्या मुलाची सुसाईड नोट होती. ही सुसाईड नोट लिहून एका 13 वर्षाच्या लहान मुलाने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. त्या मुलाचं नाव होतं कृष्णेंदु दास. हा पश्चिम बंगालमधल्या पांस्कुरा गावात राहायचा. एकदा त्याला खूप भूक लागली होती. तो गोसाईनबेर बाजाराच्या एका मिठाईच्या दुकानात गेला. तिथे त्याच्यावर चोरी केल्याचा आरोप केला गेला आणि त्याला मारलं. रस्त्यात लोकांसमोर अपमान केला गेला. त्याच्यावर हा अपमान एकदाच नाही झाला तर दोनदा झाला. या गोष्टीचा परिणाम त्या लहान मुलावर इतका झाला की घरी येऊन त्याने स्वतःला कोंडून घेतलं, सुसाईड नोट लिहिली आणि विष पिऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. तो जीवाच्या आकांताने ओरडून सांगत होता की दुकानात कोणी नव्हतं, तरी त्याला उठाबशा काढायला लावल्या आणि दुकानदाराने त्याला कानाखाली मारली. या घटनेनंतर मेंटल डिप्रेशनमध्ये येऊन त्याने आत्महत्या केली. आज या व्हिडिओमध्ये नक्की ती घटना काय होती आणि असं काय घडलं की त्याने आत्महत्या केली याबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. कृष्णेंदु दास हा सातवीत शिकत होता. एकदा त्याला खूप भूक लागली होती म्हणून गोसाईनबेर बाजारातल्या एका मिठाईच्या दुकानात चिप्स आणि कुरकुरे विकत घ्यायला गेला. त्याने दुकानात काका मला चिप्स हवेत अशी भरपूर वेळा हाक मारली, पण तिथे दुकानदार नव्हता. त्याला इतकी भूक लागली होती की त्याला राहवलं नाही. त्याने दुकानदार नसताना 5-5 रुपयाचे 3 कुरकुरेचे पॅकेट्स उचलले आणि निघाला. तेवढ्यात दुकानदार तिकडे आला. त्याने त्या मुलाला पॅकेट्स घेऊन जाताना पाहिलं. त्याला वाटलं की तो चोरी करतोय म्हणून दुकानदाराने कृष्णेंदूचा पाठलाग केला. त्याला पकडलं, त्याच्यावर चोरीचा आरोप लावला. कृष्णेंदूने दुकानदाराला 20 रुपये दिले आणि दुकानदाराने 5 रुपये त्याला परत केले. त्यानंतर सुद्धा दुकानदार त्याला दुकानात घेऊन गेला. त्याने सगळ्यांसमोर त्याला कानाखाली मारली आणि कान धरून उठाबशा काढायला लावल्या. कृष्णेंदू घरी आला. घरी आल्यावर त्याच्या आईला ही गोष्ट कळली आणि ती त्याला पुन्हा दुकानात घेऊन गेली. तिने तिथेही सर्वांसमोर त्याला झापलं आणि कानाखाली मारली. त्याच अवस्थेत त्याने रस्त्यावर पडलेले पॅकेट्स उचलले. कृष्णेंदू सतत मी चोर नाहीये, मी चोरी केली नाही असं सांगत होता, पण कोणीच त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. या घटनेनंतर त्याला खूप वाईट वाटलं. तो घरी आला आणि त्याने स्वतःला आपल्या खोलीत कोंडून घेतलं. त्याने एक सुसाईड नोट लिहिली ज्यामध्ये त्याने आपला निरपराधीपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्या नोटमध्ये त्याने लिहिलं होतं, आई, मी चोर नाहीये, मी चिप्स चोरले नव्हते, दुकानदार काका तिथे नव्हते, मी बराच वेळ वाट पाहिली. परत येताना मला रस्त्यावर कुरकुरेचे पाकिट दिसले, मी ते उचलले. मला कुरकुरे खूप आवडतात. हे माझे शेवटचे शब्द आहेत, मला माफ कर. त्याचा दरवाजा बराच वेळ बंद होता म्हणून त्याची आई बराच वेळ दरवाजा ठोकत होती. दरवाजा उघडला नाही म्हणून शेजारच्यांनी दरवाजा तोडला आणि त्यांनी मन हादरवणारं दृश्य पाहिलं.
कृष्णेंदूच्या तोंडातून फेस बाहेर येत होता आणि बाजूला विषाची रिकामी बाटली पडली होती. त्याला तातडीने तामलुक मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण हॉस्पिटलच्या ICUमध्ये उपचार चालू असताना गुरुवारी सकाळी कृष्णेंदु दास याचा मृत्यू झाला. कधीकधी पालकही चुकतात, आपल्या मुलांना समजून घेत नाहीत, त्यांच्यावर रागवतात, त्यांना शिक्षा देतात. त्यांचा त्यामागे वाईट हेतू नसतो, पण कसं आहे, लहान मुलांचं मन नाजूक असतं, त्यांना त्यांच्या कलेने घेणं खूप गरजेचं असतं. जर कृष्णेंदूच्या आईने त्याला समजून घेतलं असतं तर त्या 13 वर्षाच्या मुलासोबत जे घडलं ते कदाचित घडलंच नसतं. आई माझी चूक नव्हती. त्या लहान मुलाच्या सुसाईड नोटने पश्चिम बंगालमध्ये बरीच खळबळ उडाली. दुकानदार अजूनही फरारच आहे. 25 मे 2025ला त्याच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आली आणि तो अजूनही पकडला गेला नाही. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.